दोन हजार पंचवीस कुठे होणार? प्लेऑफचे संपूर्ण शेड्यूल समोर आलेले आहे. प्लेऑफचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. प्लेऑफचे सामने फायनल कोणत्या मैदानावरती किती तारखेला खेळला जाणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L दोन हजार पंचवीस आता अखेरच्या टप्प्यात पोहोचला आहे. एका आठवड्यासाठी स्थगित केलेल्या I P L सीझनची पुन्हा एकदा दमदार सुरुवात झाली आहे. आता प्लेऑफच्या लढतीसाठी चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सतरा मे रोजी I P L पुन्हा सुरू झाल्यानंतर सर्वांनाच प्रश्न पडला होता की फायनल कुठे होणार? यावर अखेर मोठं बजेट समोर आलं आहे. नवीन वेळापत्रकानुसार I P एलचा अंतिम सामना तीन जून रोजी खेळला जाईल, तर प्लेऑफ सामने एकोणतीस मेपासून सुरू होतील. I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना हा ईडन गार्डन्सवर यावर्षी होणार नाही, तर I P L दोन हजार पंचवीसचा फायनल सामना हा कोलकाताच्या ईडन गार्डनऐवजी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. क्रिकबजच्या रिपोर्टनुसार बी सी सी आयने आपल्या एका महत्त्वाच्या बैठकीत हा निर्णय घेतला. तीन जून रोजी अहमदाबादमध्ये अंतिम सामना पार पडेल. याच मैदानावर एक जूनला क्वालिफाय टू सामना देखील खेळला जाईल. तर प्लेऑफची सुरुवात एकोणतीस मे रोजी होणाऱ्या क्वालिफाय वनपासून होईल, तर तीस मे रोजी एलिमिनेटर सामना रंगणार आहे. हे दोन्ही सामने मुल्लनपूर, न्यू चंदीगडमध्ये होणार असल्याची माहिती मिळाली आहे. यंदा अनेक सामने पावसामुळे प्र रद्द झालेले आहेत, त्यामुळे हवामानाचा विचार करूनच हे ठिकाण फायनल करण्यात आले आहे. तर I P L दोन हजार पंचवीसमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, गुजरात टायटन्स, पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स या चार संघांनी टॉप चारमध्ये एंट्री केलेली आहे. तर आता पुढील क्वालिफाय सामने पाहायला रंगतदार होणार आहे. तर मित्रांनो, आपण असं काय वाटते, कोणते संघ I P L trophy यावर्षी जिंकतील? आपण असं काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.